केंद्र सरकारने आज कांद्यावरील 20% निर्यात शुल्क हटवण्याचं म्हणजे रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. कांद्यावरती गेल्या अनेक वर्षांपासून आधी निर्यात शुल्क 40%, त्यानंतर कांद्यावर किमान निर्यात मूल्य, नंतर कांद्याची संपूर्ण निर्यात बंदी व आता कांद्याचं 20% किमान निर्यात मूल्य, या सततच्या निर्बंधामुळं मागील 2 वर्षामध्ये, 2.25 वर्षामध्ये कांदा उत्पादकांचं कोट्यवधी रुपयाचं नुकसान झालं आहे. आज सरकारने हा निर्णय घेतला याचं आम्ही स्वागत करतो, परंतु हा निर्णय घेण्यामध्ये सरकारने मोठा उशीर केलेला आहे. आता केंद्र सरकारने जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा कांदा निर्यात होण्यासाठी आता हे कांद्याचं जे निर्यात शुल्क हटवलं आहे, त्याचबरोबर कांद्याचं निर्यात जास्त होण्यासाठी निर्यातीवर अनुदान सबसिडी देण्याची आता गरज आहे. त्याचबरोबर कांद्याचं आता जी लागवड झालेली आहे Maharashtra मध्ये, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान वेगवेगळ्या राज्यांमध्ये ही रब्बी कांद्याची, उन्हाळ कांद्याची मुबलक प्रमाणात लागवड झालेली आहे. त्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये अजून कांद्याची आवक वाढणार आहे. आज जर बघाल तर कांद्याला 1000-1200 रुपये प्रति क्विंटल दर मिळतोय. उत्पादन खर्च 2,500-3,000 रुपये असताना हा निम्मा दर उत्पादन खर्चापेक्षा कमी मिळतोय, म्हणून शेतकऱ्यांचं दर दिवशी काही कोटीचं नुकसान होतंय. हे थांबवण्यासाठी आणि कांद्याचे दर वाढण्यासाठी फक्त निर्यात शुल्क हटवून भागणार नाही, तर निर्यातीवर अनुदान देण्याची वेळ आली आहे, तरच जास्तीत जास्त कांदा निर्यात होऊन शेतकऱ्यांना दरवाढीचा फायदा होईल. आणि केंद्र सरकारने यापुढील काळामध्ये कांद्यावर कुठलेही निर्बंध घालू नये. कांद्याची निर्यात बंदी असेल, कांद्यावर निर्यात शुल्क असेल किंवा किमान निर्यात मूल्य असेल, यापैकी कुठलेही शेतकरी विरोधी निर्णय, कांदा उत्पादक शेतकरी विरोधी निर्णय केंद्र सरकारने घेऊ नये, अशी मागणी आम्ही Maharashtra राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून करत आहोत.